नेर धरणातून कृष्णमाई माणगंगेच्या भेटीला सोनिया गोरे यांच्या हस्ते सोडण्यात आलं पाणी. पाहुयात सविस्तर बातमी. नेर तालुका खटाव येथून माण तालुक्यातील आंधळी धरणात पाणी सोडण्यात आलंय. कृष्णामाई माणगंगेच्या भेटीला आल्याची भावना यावेळी माणवासियांकडून व्यक्त करण्यात आली. उर्वरित बत्तीस गावांचा पाणी प्रश्न निकाली काढल्याशिवाय मी विधानसभा निवडणुकीचा फॉर्म भरणार नाही, असं आमदार जयकुमार गोरे यांनी सांगितलं होतं. त्याची वचनपूर्ती सात ऑगस्ट रोजी झाली. सोनिया गोरे यांच्या हस्ते माण तालुक्यातील अनेक गावातील ग्रामस्थांच्या उपस्थितीत नेर धरणातून माणगंगा नदीत पाणी सोडण्यात आलं.
नमस्कार, अ, मी सोनिया गोरे, आमदार जयकुमार गोरेंची पत्नी. आज आज सात आठ दोन हजार चोवीस आजच्या दिवशी अ, खूप मोठा असा ऐतिहासिक दिवस.
आमदार jaykumar गोरेंच्या प्रयत्नातून खूप मोठं भाग्य आमच्या माण खटाव तालुक्याला लाभलंय आणि एवढं मोठं भाग्य आज खूप चांगल्या पद्धतीनं माण तालुक्यामध्ये पाणी येण्याचं जे चांगले प्रयत्न आज सफल होत आहेत, त्याचं खूप मोठं भाग्य उद्घाटन करण्याचं काम आमच्या ह्या सगळ्या सर्व भाऊंच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना, गावातल्या प्रत्येक नेत्यांना लाभलेलं आहे. आणि त्यांच्या माध्यमातून हे मोठं केलेलं काम आहे. ते असं इतक्या वर्षातला दुष्काळ मिटवण्याचं काम जे त्यांनी केलेलं आहे ते खूप मोठं भाग्याचं आणि खूप चांगलं काम झालेलं आहे. हेच पाणी आंधळी धरणात सोडलं जाईल आणि आंधळी धरणातनं म्हसवडपासून पुढं राजेवाडीपर्यंत ते पूर्ण भरत जातील, तिथून पूर्ण नदी भरली जाईल, नदीतनं पुन्हा पुढं म्हसवडची नदी भरेल, नदी म्हसवडच्या नदीमधून राजवडीपर्यंत पोहोचेल. खरं तर हा बघायला गेला तर खूप मोठा संघर्ष होता आणि तो संघर्ष भाऊंनी खूप चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केलेला आहे. या संघर्षाचं पूर्ण संघर्षावर पूर्ण ह्या स्वतःच्या कष्टातून निवारण केलेलं आहे आणि एवढं खूप मोठं भाग्य हे दुष्काळाचं जे सावट ह्या तालुक्यावरचं होतं ते मिटवण्याचं काम आपल्या आमदार jaykumar गोरेंनी केलेलं आहे. आणि खरं तर त्याचं सगळं श्रेय त्यांच्याबरोबरच इथं काम करणाऱ्या सगळ्या ऑफिसर लोकांचं, त्यांना.
आमदार jaykumar गोरे भाऊंचा, आमदार jaykumar गोरे भाऊंचा.
खरं तर आज कृष्णामाई आली मानच्या मानला भेटीला. खरं तर आजचा हा सोनेरी दिवस आदरणीय आमदार jaykumar गोरे भाऊ यांच्या अथक प्रयत्नातून खऱ्या अर्थानं पाठीमागं दुष्काळात पाणी सोडलं होतं, पण आज खऱ्या अर्थानं माण तालुक्याला जे पाणी येणार आहे जे काटापूरचं, ते पाणी आदरणीय वहिनी साहेबांनी च्या हस्ते आत्ता सोडलं, आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या हस्ते सोडलं. जे स्वप्न आदरणीय भाऊंनी बघितलेलं होतं की या माण तालुक्याला दाखवलं होतं, ते स्वप्न पूर्ती होण्याच्या मार्गाने आज खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. आजचं जे पाणी आहे ते पाणी आंधळी धरण पूर्ण क्षमतेने भरून मान नदीवरील सर्व बंधारे भरून ते राजेवाडी तलावापर्यंत पाणी सोडण्याचा निर्णय आदरणीय भाऊंनी केलेला आहे. आणि हेच पाणी की जे भाऊ आजही शब्द देतात की येणाऱ्या इलेक्शनच्या अगोदर बत्तीस गावांना पाणी सोडल्याशिवाय विधानसभेचा फॉर्म भरणार नाही, ते हेच पाणी आज आपल्या माण तालुक्यात आंधळी धरणामध्ये येत आहे आणि हेच पाणी त्या बत्तीस गावाला जाणार आहे. त्यामुळं खऱ्या अर्थाने माण तालुक्याचा विकास आणि आदरणीय भाऊंनी केलेल्या कामाचं खरं श्रेय आज सर्व माण तालुक्याला दिसून येते. आणि अतिशय सुंदर असं काम जे लोकांच्या शेतीसाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी उपयोग होणार होतं ते पाणी आज माण तालुक्याला भेटते. हा सुवर्ण दिवस माण तालुक्यासाठी हा आजचा सुवर्ण दिवस आहे.
कष्टकरी श्रमकरी जनतेचा आज खऱ्या अर्थानं ऐतिहासिक दिवस आहे. जे स्वप्न भावनी दोन हजार नऊ सालापासून बघितलं होतं ते आज साजरा होताना खऱ्या अर्थानं माण तालुक्यातील बळीराजा सुखावला आहे. आज हेच स्वप्न अडीच वर्षापूर्वी पूर्ण झालं असतं, परंतु काही महा महाविकास आघाडीचं सरकार होतं, ते काही न नतभ्रष्ट नेत्यांनी अडथळा निर्माण केल्यामुळे हे स्वप्न अडीच वर्ष उशिरा आपल्याला पाहावयास मिळत आहे. आज भाऊंचं दोन हजार नऊ सालापासूनचा संघर्ष आम्ही बघितलेला आहे. jaykumar गोरे भाऊ खरंच कुणाला वाटायचं नाही, बरेच नेते अशा वल्गना करायचं की माण खटावला कधीच पाणी येणार नाही आणि हे पाण्याची नुसती स्वप्न धावून निवडणुकीचा कार्यक्रम होतो, परंतु एकमेव नेता आहे jaykumar गोरे भाऊ, ज्यानं की खऱ्या अर्थानं माण खटावच्या बळीराजाला सुख देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आज या ऐतिहासिक सणाचा साक्षीदार होण्याचा सात ऑगस्ट दोन हजार चोवीस हा इतिहासात लिहिण्यासारखा माण खटावच्या दृष्टीनं दिवस आहे. आज यामुळं माण तालुक्याचा मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रश्न निकाली निघाला निघणार आहे आणि यासाठी लागणारं पाठबळ या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब असतील, या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, जयाभाऊंना नेहमी सहकार्य केलं, त्याचबरोबर जयाभाऊंच्या सौभाग्यवती सौ सोनियाताई गोरे यांचं बी मोठं पाठबळ या ठिकाणी भाऊंना लाभलं. तसेच या माण खटावच्या जनतेचे आशीर्वाद तीन वेळा आशीर्वाद दिल्यामुळं हे आपलं आज स्वप्न साकार होत आहे, याचा आम्हाला सर्व माण तालुक्यातील जनतेला मनस्वी आनंद होतो. जय हिंद, जय maharashtra.